मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे अधिव्याख्याता सहाय्यक प्राध्यापक शुश्रूषा सेवा महाराष्ट्र वैद्यकीय व संशोधन सेवा गट ब जाहिरात क्रमांक सत्तावीस दोन हजार बावीस या संवर्गाची अंतिम उत्तर तालिका जी आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. आयोगाकडनं दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या अधिव्याख्याता सहाय्यक प्राध्यापक शुश्रूषा सेवा महाराष्ट्र वैद्यकीय व संशोधन सेवा गट ब जाहिरात क्रमांक सत्तावीस दोन हजार बावीस या संवर्गाची चाळणी परीक्षेची प्रथम उत्तर तालिका दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती व त्यावर उमेदवाराच्या हरकती मागवण्यात आल्या होत्या. प्रस्तुत संवर्गाच्या प्रथम उत्तर तालिकेवर उमेदवाराकडून कोणत्याही हरकती प्राप्त न झाल्यामुळे दिनांक एकोणवीस नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली अंतिम उत्तर तालिका हीच अंतिम उत्तर तालिका म्हणून ग्राह्य धरण्यात येत आहे. याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं एम पी एस सी आयोगाचं हे बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. धन्यवाद.